नमस्कार. काही माणसं भंजाळलेली असतात, भेदरलेली असतात, बहकलेली असतात, भरकटलेली असतात. अरे खूप झाले शब्द, आता बस झाले. आता भंजाळलेला, बहकलेला असा शब्द वापरल्याबरोबर आपल्या डोळ्यासमोर कुणाचा फोटो येतो, कुणाचं चित्र येतं? म्हणजे वाटेल तसं बोलणारा, बहकल्यासारखं बोलणारा, टाकल्यासारखं बोलणारा असं म्हटल्याबरोबर कुणाचा फोटो येतो? बरं, टाकलेल्यांचं व्यसन असं असतं ना, वेळ झाली की ते बरोबर येतात बोलायला. कळलं कुणाविषयी बोलणार आहे ते? व अशा भंजाळलेल्या माणसाविषयी मला बोलायचं आहे. या भंजाळलेल्या माणसाचं एक ट्विट बघितलं मी. त्या ट्विटवर लिहिलं होतं, फोटो होता, बॉर्डर स्टेट युद्धानं काय हाल होत आहेत बघा ते, आणि अन्य राज्यामध्ये विजय विजय विक्टरी विक्टरी असा जयघोष चालू असतो. म्हणजे बॉर्डरवरच्या स्टेटला कायम दुःख व्यक्त करायचं असतं, त्यांना युद्ध नको असतं, असं सांगणारी ही पोस्ट आहे. या भंजाळलेल्या माणसाला आता काही ना काहीतरी वाकडं बोलण्याची सवय लागली, वाईट दाखवण्याची सवय लागली. माणूस एकदा गेला ना की गेला असतो. म्हणजे काही करान शिव्या द्या, काही करान शिव्या द्या, ही एक सवय लागलेली असते, ती जात नाही अशा लोकांची सवय. म्हणजे पहिल्यांदा मी त्या म्हाताऱ्याची गोष्ट सांगायचो बघा, की गावातल्या लोकांना त्रास द्यायचा आणि सांगायचा की मी तुम्हाला असं काही करणार. त्याची मरायची वेळ आली आणि मग मरायच्या वेळेला त्यांना गाव गोळा केला आणि गावाला सांगितलं की मी मेल्यावर मला शिक्षा मिळाली पाहिजे, तुम्हाला त्रास दिलाय, आणि मग तो त्रास दिलाय म्हणल्यावर तुम्ही माझ्या मागच्या भागात बांबू घाला मेल्यावर आणि माझं प्रेत गावच्या बाहेर उभं करा. मग ते गाववाले नाही नाही हो नाही हो नाही करत ऐकलं, जाऊ दे याची इच्छा पूर्ण करू म्हणून, आणि गावात पोलीस पार्टी येऊन गावाला घेऊन गेली. त्या म्हाताऱ्याची गोष्ट सांगितलं तुम्हाला, एका म्हाताऱ्याची गोष्ट म्हणून व्हिडिओ केलेला होता मी. आणि गाव अख्खं गाणी यानं पोलीस स्टेशनला पत्र पाठवलेलं होतं की गावकरी मला बांबू घालून मारतो म्हणलेत म्हणून. चला, गाव सगळं मध्ये गेलं. तसा वाटोळच करणारा माणूस जर कोणी असेल ना तर तो करतोच करतोच, काही चांगलं बघवत नाही. म्हणून या अशा स्वरूपाचे ट्विट. या बंजाळलेल्या माणसाने एक वक्तव्य पण केलंय. वक्तव्य काय केलंय? पहलगाममध्ये ज्या अतिरेक्यांनी, जाऊ द्या ते ऐका.
ये ऑपरेशन ऑनगोइंग खत्म नहीं होगा जब तक वो 6 आतंकवादी, वो 6 यमदूत जिसने पहलगांव में आकर घुसकर हमारे 26 बहनों का सिंदूर उजाड़ दिया उनके सामने, जब तक वो हाथ नहीं लगते, आप उनको पकड़ते नहीं और उनको ख़त्म नहीं करते, तब तक ऑपरेशन सिंदूर ख़त्म नहीं होगा. ये पहली बात. और ये जो 6 यमदूत है, आतंकवादी है, उनको पकड़ कर आप एनकाउंटर मत करिए वहाँ और हमने मार दिया, ये नहीं चलेगा. आप उनको पकड़कर दिल्ली में लाइए, इंडिया गेट के सामने खड़े करिए. और जो महिलाएं है हमारी, सिंदूर उनका उजाड़ गया है, उनको पहचानने दो कि यही थे, यही थे जिसने हमारे सामने गोलियां चलाई. नहीं तो फेक एनकाउंटर बहुत होते हैं, मार दिया, उसको मारा, उसको मारा. उनको पहचान होने के बाद उनको मार दीजिए और उनकी लाशें पाकिस्तान की बॉर्डर के बाहर फेंक दीजिए. यही बदला होगा, तब बदला पूरा होगा.
ऐकलं? म्हणजे आता या माणसाचं म्हणणं असं आहे की पहलगाम मधले अतिरेकी पकडा, पकडा, त्यांना घेऊन या, या महिलांना समोर करा, हेच आहेत का विचारा, त्यांच्याकडून आयडेंटिफिकेशन करून घ्या, एक तर त्यांच्या हाताने मारा नाही तर तुम्ही मारा. क्या रे पगला गए हो क्या? हा, आमच्या बगलत रिडू धोतरावर इन करणारे आणि कानात बिड्या घालणारे वाटलो तुम्हाला आम्ही? असं शक्य आहे? कुठल्या यंत्रणेला शक्य आहे की ती माणसं म्हणतील नाही नाही आम्हाला पकडा, आम्हाला घेऊन चला, नाही आलात तुम्ही पकडायला तर हँड्सअप म्हणतील, असे मिलिटरी जाईल, हँड्सअप म्हणलं की हे अशा हातवर करतील आणि हातवर केल्यावर हे यांना अटक करतील आणि घेऊन येतील. इतकं सोपं वाटलं ते. अरे बंजाळलेल्या गृहस्था हे गेले तर ते बॉम्ब टाकतील, ते विरोध करतील, मग यांच्याकडून गोळीबार होईल, त्यात ते जगतील की नाही जगतील ती शंका. म्हणजे मेलं म्हणलं तरी ताण, नाही मेलं म्हणलं तरी ताण. नाही ते सापडलेच नाहीत, तुमच्यात दमच नव्हता, तुम्ही पकडलेच नाहीत. नाही आम्ही पकडले आणि मारून टाकले, खोटे मारले, तुम्ही कुठं मारणार, तुम्हाला कुठं सापडताय? बरं इकडं आणून दाखवले, अरे अरे काय हा मानवतेचा विध्वंस चाललाय सगळा, काही मानवता शिल्लक आहे की नाही, असं फरफटत आणणार का? वाटेल ते बोलायला मोकळे, वाटेल ते. म्हणजे काय असतं ना, त्या याच्यासारखी गोष्ट आहे ती. म्हणजे एक मुलगा आपल्या वडिलांना घेऊन बाजारात गेला, म्हणला आपण एक घोडं विकत घेऊ. मग मुलगा आणि बाप गेल्यावर छोटा मुलगा रडतो, तोही म्हणला मी पण येणार. मग ते तिघं मिळून घोडं खरेदी करायला गेले आणि घोडं खरेदी करून आणल्यावर पहिल्यांदा हे घोडं घेऊन चालत चालत तिघ जण निघाले. लोक हसले, म्हणाले अरे काय घोडं कशाला घेतलंय, हे चालत निघालेत. हे तिघं घोड्यावर बसले, घोडं निघालं पुढे. लोक पुन्हा म्हणायला लागले, अहो तिघं तिघं काय बसलात, घोड्याचा जीव घेता का?
हे उतरले खाली. मग बापानं ठरवलं पोरांना बारक्या बसवायचं ना आपण जाऊ चलत चलत पुढे. लोक म्हणले पोरांना लाज वाटते का, बाप निघालाय चलत आणि पोरं बसलेत घोड्यावर. अरे ते म्हणले ही खरं आहे की. मग पोरं उतरले खाली आणि बापाला बसवलं वर. पुन्हा लोक हसले, म्हणाले अरे काय कमाल झाली, बाप कसला बिंडोक आहे, लहान लहान पोरं चालायला लागली तर बाप बसलाय आरामात घोड्यावर, आता काय करायचं? हे म्हणले हे ताणच नको, आपणच तिघं मिळून घोडं खांद्यावर घेऊन जाऊ. यांनी घोडं खांद्यावर घेतलं, हे निघाले. लोक हसायला लागले, म्हणले मूर्ख, घोड्यावर बसायला सोडून देऊन घोड्याला खांद्यावर घेऊन निघाले. हे जसं आहे ना तसं आहे हे सगळं. या भंजाळलेल्या माणसाला काहीच योग्य वाटणार नाही, या सरकारने केलेलं काहीच योग्य वाटणार नाही. हा सतत हेच बोलत राहील. मी तुम्हाला या भंजाळलेल्या प्रजातीची काही माणसं आहेत ती दाखवतो. अजून काय ट्विटरवर आहेत, यांना फार महत्व देण्याची गरज नाही आहे. हा एक प्राणी आहे, हा नको म्हणतोय युद्ध नको आहे. कुणाला युद्ध नको आहे? ज्यांचे वडील लष्करात आहेत त्यांना युद्ध नको आहे, ज्यांचे मुले लष्करात आहेत त्यांना युद्ध नको आहे, ज्यांचे भाऊ लष्करात आहेत त्यांना युद्ध नको आहे, ज्यांचे पती लष्करात आहेत त्यांना युद्ध नको आहे, आणि ज्यांचं कुणीच लष्करात नाही त्यांना युद्ध हवं आहे. अरे सुकाळीच्या, मला एक सांग, लष्करात भरती होताना का युद्ध नको म्हणून भरती झालेले असतात का काय? लष्करात लष्कर हे लढण्यासाठी आहे, भरती होणारा हा युद्ध करायसाठीच भरती होत असतो. लष्करातली भरती ही पगार देण्या मिळावी म्हणून नसते, युद्ध करायचंय म्हणून झालेली असते. टाइमपास करमत नाही म्हणून कुणी मिलिटरीत जात नाही, युद्ध करायचं असतं म्हणून भरती झालेली असते. आणि भरती झालेलं युद्ध नको असं कसं वाटतं? असं कसं वाटतं? उलट तुमच्यासारखी शाणीच आधी बोंबलत होती, युद्ध का करत नाही, युद्ध का करत नाही, युद्ध का करत नाही. हेच बोलत होतं ते, काय ते भंजाळलेलं, युद्ध का करत नाही म्हणून. दाखवू बघा, कळलं ना युद्ध कोणाला हवं असतं ते. एक दुसरं, एकानं शाण्यानं टाकलं, ते म्हणले गरीब सैन्यात जात नसतात. अरे सैन्यात गरीबाच्या जातात, श्रीमंताचे नाही. यादी येतो, यादी भली मोठी यादी येतो जातात म्हणणारी, वाटेल ते. बरं, हा जो भंजाळलेला होता ना, ज्यांना हे कुणाला युद्ध नको आणि कुणाला हवं म्हणणारा, याचीच एक पोस्ट दाखवतो, इंदिरा गांधीचं कौतुक करणारी. त्या पोस्टवर तुम्हाला स्पष्टपणे कळेल की हा युद्धाचं कसं कौतुक करतोय. म्हणजे युद्ध इंदिरा गांधींनी केली तर कौतुक आहे, आणि युद्ध मोदींनी केलं तर मात्र शिव्या घालायच्या. या भंजाळलेल्यांना नीट करता येणं शक्य नाही, फक्त यांच्याकडं बिंडोक म्हणून सांगावं. आणि हा व्हिडिओ कशासाठी केलाय माहिती आहे? ते कळावं तुम्हाला की कोणत्या माणसाकडे लक्ष द्यावं आणि कोणत्या नाही, एवढंच. नमस्कार.